नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी व्लॉग तयार केलेला आहे आणि मला व्लॉग तयार करण्याची सवय नसल्यामुळे जरा थोडं वेगळं वाटत आहे, पण तरी मी माझ्या परीने खूप प्रयत्न करून हा व्लॉग तयार केलेला आहे. आणि नाश्त्यासाठी मी मॅगी तयार करत आहे. तर मॅगी ठेवलेली आहे गॅसवर आणि गेल्या तीन दिवसापासनं सतत पाऊस सुरू आहे, अगदी न थांबता हा पाऊस सुरू आहे आणि पूर्ण वातावरण जे आहे ते थंड केलेलं आहे पावसाने. कारण नागपूरमधली गरमी तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, खूप जास्त गरमी होती आणि उन्हाळा पण तेवढाच कडक होता. पण सतत पाऊस पडत असल्यामुळे वातावरण जे आहे ते खूप छान थंडगार झालेलं आहे. तर ह्या थंडगार वातावरणामध्ये मला आज मॅगी खायची इच्छा झाली, तर मी आज नाश्त्यासाठी मॅगीच तयार केलेली आहे. तर मी बाहेरचं शूट करत होते तोपर्यंत इकडे माझी मॅगीसुद्धा आता तयार झालेली आहे जवळजवळ. तर अगदी दोन मिनटं मी आणखीन गॅसवर होऊ देणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही नाश्ता करून घेणार आहोत. तर छान अशी ही मॅगी तयार झालेली आहे. तर आम्ही आता नाश्ता करून घेतो, मग आंघोळ करून घेते मी आणि मग माझ्या कामांना सुरुवात करते. तर काल मी ना kitchen साफ केलेलं होतं, म्हणजे हा जो ओटा आहे, kitchen ओटा, चिमणी आहे आणि kitchen ओट्याच्या वरचे जे कॅबिनेट आहेत तर ते सर्व मी स्वच्छ केलेले होते काल. तर ही चिमणी दोन ते तीन महिन्यामध्ये स्वच्छ करावी लागते, नाहीतर मग ते तेलकट होते. तर खूप तेलकट झालेली होती ही जाळी, तर मी काढून स्वच्छ केली होती आणि आज मी लावण्याचा प्रयत्न करत आहे, तर माझ्या हाताने ना लागतच नव्हती ती. खूप प्रयत्न करत होते मी पण लागतच नव्हती. मिस्टर बोलले की मी लावून देतो, पण मी म्हटलं की नाही, मीच लावते, कारण आपल्यालासुद्धा प्रत्येक कामं आले पाहिजेत. तर भरपूर प्रयत्न केल्यानंतर शेवटी ही चिमणीची प्लेट लागली आणि मग त्याच्यानंतर ते स्क्रू वगैरे लावून घेतले मी. तर kitchen मध्ये आपण जरी चिमणी लावली किंवा एक्झॉस्ट फॅनसुद्धा लावला तरीही सुद्धा गॅसच्या वरचा किंवा आजूबाजूचा जो भाग असतो ना तो तेलकट चिकट होतच असतो. तर महिन्यातून एकदा तरी सगळ्या गोष्टी ह्या क्लीन केल्या पाहिजेत. नाही जर आपण केल्या, जास्त वेळ वाट पाहिली तर जास्त खराब होते आणि मग आपल्याला शेवटी त्रास होतो. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी हा kitchen ओटा जो आहे तो मी एकदम डीप क्लीन करत असते. तर शेवटी ही आता चिमणीची प्लेट लागलेली आहे माझ्या हाताने आणि त्यानंतर मग मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि ह्या चिमणीला हा एक डब्बासुद्धा आहे, तर जर जास्त तेल वगैरे झालं तर त्या डब्यामध्ये जमा होतो.
तर शेवटी चिमणीची प्लेट लागलेली आहे आणि आता इकडे मी माझा स्वयंपाक मांडून घेत आहे. तर सर्वात पहिले मी वरण भाताचा कुकर लावून घेते. इथे मी वरण भाताचा कुकर लावून घेतलेला आहे आणि भाजी कापून घेत आहे. तर मी थोडं सॅलेडसुद्धा कापत आहे. त्यामध्ये काकडी घेतलेली आहे आणि गाजर आहे. तर काकडी मला फार आवडते, तर मी काकडी आणि गाजर कापून घेतला आहे. आणि आज पानकोबीची भाजी मी तयार करणार आहे, त्यामुळे पानकोबीसुद्धा चिरून घेत आहे. आणि मला व्लॉग वगैरे तयार करण्याची अजिबात सवय नाही आहे, कारण मी फक्त रेसिपी बनवून त्यांचेच व्हिडिओ मी आजपर्यंत अपलोड केलेले आहेत. पण आता मी व्लॉगसुद्धा तयार करणार आहे आणि त्याच्यासोबतच रेसिपीजसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या ज्या recipes आहेत त्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील आणि हे आपले डेली व्लॉग जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला आता बघायला मिळतील रोज. व्लॉगमध्ये माझं dailyroutine जे आहे ते तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याच्यासोबतच काही रेसिपीजसुद्धा तुम्हाला ह्या व्लॉगमधनंच बघायला मिळतील आणि काही ज्या खास recipes असतील त्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. आज मी पत्ताकोबीची भाजी केलेली आहे.
आणि आता दुसऱ्या कढईमध्ये मी काल रात्रीचं भात आणि पोळ्या शिल्लक होत्या तर त्या फोडणी घालत आहे. तसं तर मी स्वयंपाक जो असतो तो अगदी मोजून मापूनच करत असते, पण एखाद्या वेळेस होते की आपल्याला जर जास्त जेवण करायची इच्छा नसते तर उरून जाते, तर मग ते वाया घालवण्यापेक्षा मग मी भात आणि पोळ्या एकत्रच बारीक करून घेतले आणि फोडणी टाकून घेत आहे. आणि हा असा भात पोळ्यांचा चुरा कोणाकोणाला आवडते तर मला कमेंटमध्ये सांगा. मला तर फार आवडते. जर पोळ्या भरपूर असल्या तर नुसत्या पोळ्यांचासुद्धा मी असा चुरा तयार करते किंवा भात जर शिल्लक असेल तर नुसता फोडणीचा भातसुद्धा खूप छान लागतो. पण माझ्याकडे रात्रीच्या दोन पोळ्या उरलेल्या होत्या आणि थोडा भात होता, तर मी दोन्ही मिळून फोडणी घालून घेतलेला आहे एकत्रच. आणि हे सुद्धा खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघाल अशा प्रकारे. तर फोडणीमध्ये मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि बटाटासुद्धा घातलेला आहे आणि थोडे शेंगदाणेसुद्धा घातले आहेत. मला फार आवडतात शेंगदाणे घातलेले. तर अगदी सिंपल पद्धतीनेच मी हा भात आणि पोळ्या फोडणी टाकून घेतल्या आहेत आणि वरून ना लिंबू पिळून घ्यायचा, तर एक नंबर ह्या फोडणीच्या भाताची चव लागते. तर खूप टेस्टी असा हा भात तयार झालेला होता. तर इकडे माझी पत्ताकोबीची भाजीसुद्धा शिजलेली आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला होता, तर मी वरण पण घोळून घेतलं आणि आता पोळ्या टाकून घेत आहे. तर जर तुम्ही कंटिन्यू असं स्वयंपाक करत राहिले तर अगदी एक ते दीड तासामध्ये तुमचा संपूर्ण स्वयंपाक होऊन जातो. कारण दीड तास ह्याच्यासाठी की कुकर जर आपण काढला तर तोसुद्धा घासून ठेवावा लागतो आणि अधेमध्ये मग छोटे छोटे भांडेसुद्धा निघत असतात, तर मी ते वेळच्या वेळी घासून घेते पटकन, म्हणजे जास्त पसारा होत नाही. तर पोळ्यासुद्धा मी टाकून घेतल्या आणि संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर ओटा छान असा मी क्लीन करून घेतलेला आहे, कारण क्लीन ओटा सगळ्यांनाच आवडतो आणि आपला kitchen ओटा जो आहे तो एकदम स्वच्छ असला तर आपल्यालासुद्धा काम करण्यासाठी मजा येते, प्रसन्न वाटते. तर त्यामुळे आपला जो हा kitchen ओटा आहे तो एकदम स्वच्छ असला पाहिजे नेहमी.
ओटा स्वच्छ करून घेतला मी आणि माझा स्वयंपाक होईपर्यंत इथे वॉशिंग मशीनसुद्धा झालेली होती, तर कपडेसुद्धा मी वाळत घालून घेतले. कालचेसुद्धा कपडे वाळलेले नाही आहेत, कारण पाऊस इतका सतत सुरू आहे की त्यामुळे दोन दोन दिवस कपडे वाळत नाहीत. त्यामुळे मी रोज धुवून रोज कपडे वाळत घालून घेते. कपडे वाळत घालून घेतले, त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली आणि मग जेवणसुद्धा केलं आम्ही. आणि त्यानंतर मग थोडा वेळ टी व्ही बघितला, नंतर आराम केला. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आत्ता सायंकाळ झालेली आहे, दुपारचे कामं झालेत. मी तर दुपारचे कामांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि आता सायंकाळ झाली, थोडी लेटली होती, झोप झाली थोडी, छान फ्रेश वाटते आता. आता साडेसहा वाजले आहेत जवळजवळ. तर मी आता चहा घेते. संध्याकाळचा चहा मला लागतोच, म्हणजे आम्हाला दोघांना पण पाहिजे असते सायंकाळचा चहा. आणि आता थोडं उघडलेलं आहे. तर तीन दिवस झाले कंटिन्यू पाऊस सुरू होता आणि आता कमी झालेला दिसत आहे, म्हणजे येत नाही आहे वाटते, थोडं बारीक बारीक असेल. मी तुम्हाला दाखवते बाहेर. मोकळं असं झालेलं आहे, पाऊस थांबलेला आहे आणि अजिबात पाऊस नाही येत आहे. वातावरणही खूप छान वाटत आहे असं मस्त. आणि तीन दिवस पाऊस सतत पडत होता, अजिबात थांबला नव्हता, पण इतकं छान वातावरण झालं आहे, थंड. इथे छोटे छोटे फुलं छान लागलेले आहेत कुंड्यांना, मस्त जाईची फुलं आहेत. कुंडीमध्ये असल्यामुळे खूप बारीक आहेत हे. इकडे कोरफड पण खूप छान झालेली आहे.
कढीपत्ता, इथे पुदिना पण भरपूर झाला आहे आणि हे आहेत छोटे छोटे पानं निघालेले आहेत. खराब झालं आहे पण बघू शकता. अरे बापरे, भरपूर कीड आली आहे, याला कापून घ्यावा लागेल हा, नाहीतर बाकीचं खराब होऊन जाईल. सायंकाळचा माझा चहा तयार झाला आहे आणि आम्ही हॉलमध्ये बसून निवांतपणे गप्पा गोष्टी करत चहाचा आस्वाद घेतला. आणि असं आम्ही नेहमी करत असतो की सायंकाळी मग चहा वगैरे घेताना एकत्र बसून हॉलमध्ये, तेही तर हॉलमध्ये बसून मला चहा प्यायला फार आवडते. तर सायंकाळी आम्ही सहसा हॉलमध्येच चहा घेत असतो आणि मिस्टरांसोबत मी छान गप्पा गोष्टी करत बसले. तर दहा ते पंधरा मिनटं मी छान आराम केला, मग गप्पा गोष्टी करत चहाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात केली. सायंकाळचे पण आपले बरेच कामं असतात.
चहा घेऊन झाल्यानंतर मग मी कप वगैरे घासून घेतले, कारण काही भांडे जे आहेत ते मी स्वतःच घासून घेते. आणि हे देवाचे तांब्याचे भांडेसुद्धा मी घासून घेत आहे. तर हे तांब्याचे भांडे जे आहेत ना ते मी लिंबू आणि मिठाचं मिश्रण तयार करून ठेवते एका डब्यामध्ये आणि त्या मिश्रणानेच हे तांब्याचे भांडे मी घासत असते. तर एकदम स्वच्छ होतात, अजिबात डाग वगैरे राहत नाही. तर खूप छान स्वच्छ होतात हे तांब्याचे भांडे, पितळेचे पण असले तर ते सुद्धा. तर लिंबू जे असतात ना तर ते चिरून घ्यायचे असे आडवे उभे, एका लिंबाच्या जवळजवळ चार ते आठ फोडी करायच्या आणि त्यामध्ये खडे मीठ घालायचं किंवा जर बारीक मीठ असेल तर ते सुद्धा चालेल. आणि ते मिश्रण मग एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि त्या मिश्रणाने हे तांब्याचे पितळेचे भांडे घासायचे, एकदम स्वच्छ होतात. सायंकाळचे सात वाजलेले होते. तर मी सायंकाळचा आता दिवावात देवाजवळ लावून घेतला आणि तुळशीजवळसुद्धा मी दिवा लावून अगरबत्ती लावून घेते. तर सायंकाळचा दिवावात झाल्यानंतर मग मी स्वयंपाक केला होता आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतलं. तर आजचा माझा हा दिवसभराचा रुटीन होता, तुम्हाला कसा वाटला आहे तर मला नक्की सांगा. स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही जेवण करतो आणि आजचा व्लॉग इथेच थांबवते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात उद्या उद्याच्या व्लॉगमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. चला तोपर्यंत बाय, गुड नाईट सर्वांना. साडेनऊ वाजले आहेत.